ज्या दिवसाची बहुतेक महिला मैत्रिणी वाट बघत होत्या तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, महालक्ष्मीचं व्रत, महालक्ष्मीचा पहिला गुरुवार. पूजा वगैरे करण्यासाठी भरपूर मैत्रिणींनी खरेदी पण केलेली, देवीला सजवण्यासाठी, रांगोळी वगैरे काढण्यासाठी साचे वगैरे मी पण खूप खरेदी केलेली. याच दिवसासाठी देवीला सजवणं, दागदागिने, वस्त्र, मुखवटे, परत भरपूर अशी रांगोळी, साचे वगैरे मी घेतलेले. तर ते मी व्हिडिओ भरपूर असे टाकलेले आहेत. तर इथे ती तोरणं वगैरे पण लावलेली आहेत बघा दरवाजाला, जी मी तोरणं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली. दरवाजा व्यवस्थित असा मस्त सजून घेतलेला आहे, तोरण वगैरे लावलेलं आहे आणि रांगोळ्या पण काढल्या, दिवे पण लावले आहेत, कारण पूर्ण पूजा झालेली आहे माझी महालक्ष्मी व्रताची. देवीचं आगमन होणार आहे म्हणून मग मी दिवे वगैरे लावलेले आहेत. पूर्ण पूजा वगैरे झाल्यानंतर रांगोळी काढली आणि दिवे लावलेले आहेत. आतमध्ये पण दिवा लावलेला आहे देवीसमोर. तर हे बघा, हळदीचं लेपनसुद्धा केलेलं आहे हुंबऱ्यावरती आणि महालक्ष्मीची पावलंसुद्धा काढलेली आहेत. तर लाल कलरने दिसत असेलच तुम्हाला, साच्याने काढलेली आहेत. हळदीचं लेपन हे अवश्य करा हुंबऱ्याला. आणि रांगोळीसुद्धा काढली आहे. आता ही जी रांगोळी दिसते ती मी हातानेच काढली, जी पिवळी आणि हिरवी फुलं दिसत आहे ती. आणि इथे साचा ठेवलेला आहे रांगोळी भरून. आणि या प्रमाणे देवीचं स्वागत करण्यासाठी, आगमन करण्यासाठी इथे दरवाजा व्यवस्थित मस्त असा सजवला आहे मी देवीचं स्वागत करण्यासाठी. तर तुम्हाला मी पूजा दाखवते आता कशी मांडली आहे. तर ही बघा, ही आहे महालक्ष्मी गुरुवारची पहिली माझी पूजा. या पद्धतीने मांडलं आहे आणि हे सगळं साहित्य मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. जी काय मी खरेदी केलेली ती याच गोष्टीसाठी केलेली, देवीच्या व्रतासाठी, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारसाठी, देवीला सजवण्यासाठी. तर या पद्धतीने मी सजावट केली आहे बघा, फुलं वगैरे लावली आहेत, पाटी माळा लावलेल्या आहेत, रांगोळीसुद्धा काढलेली आहे. जे मी साचे ऑनलाईन मागवले त्याच ह्याच्याने मी रांगोळी काढलेली आहे साच्याने. आणि देवीला पण वस्त्र वगैरे घातलेलं आहे. आता ही जे वस्त्र आहे ते मी ब्लाऊज पीसचं तयार केलेलं आहे, शिवलेलं नाही किंवा रेडीमेडही नाही, ब्लाऊज पीस आहे त्याप्रमाणे मी केलं आहे. हा मुखवटा आहे तो ऑनलाईन मागवलेला. तर या पद्धतीने मी पूर्ण जे देवीसाठी जे काही मागवलेले ते पूर्ण इथे देवीला घातलेलं आहे दागदागिने. आणि या पद्धतीने पूजा मांडलेली आहे बघा. दरवर्षी मी या पद्धतीनेच पूजा मांडते.
जास्त अडचण मी करत नाही, सुटसुटीतच पूजा असावी असं मला वाटतं. तर मी चौरंग पण तसाच मोठा घेतला आहे की जेणेकरून पूजा ही सुटसुटीत वाटेल. तर हे बघा, देवीला सजवलं आहे मी, सगळे दागदागिने घातले आहे. साक्षात खरंच महालक्ष्मी वाटत होती. कलर पण हिरवा होता चोळीचा, साडीचा. आणि इथे बघा भोरमाळ, मंगळसूत्र, परत ठुशी, लक्ष्मी हार, हे सगळं मी देवीला घातलं आहे, हार घातलेला आहे आणि सजवलं आहे या पद्धतीने. कमळाचं फूलसुद्धा ठेवलं आहे, जे लक्ष्मीला खूप प्रिय असतं ते कमळाचं फूल मी ठेवलेलं आहे लक्ष्मीला. आणि इथे बघा, हे पण मी सगळं दाखवलेलं जे जे मी खरेदी केली तिथे. इथं तुळशी वृंदावन ठेवलं आहे, पंचपाळ आहे आपलं हळदी कुंकाचा, इथे नैवेद्य मी ठेवलेला आहे. आता तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य ठेवा, नाहीतर तुमच्याकडे नॉर्मल साखर असेल त्याचा ठेवला तरी चालेल. तर इथे माझ्याकडे खडी साखर नव्हती म्हणून मी नॉर्मल जी आहे ती साखर ठेवली आणि काजू बदाम ड्रायफ्रूट्स असतात ते ठेवलेले आहे. इथे गणपतीचं स्थापना केलेली आहे. माझ्याकडे मूर्ती नाही त्यामुळे मी विडा ठेवलेला आहे गणपती म्हणून. इथे फळं ठेवलेली आहेत, 5 केळी आणि एक सफरचंद आणि मोसंबी माझ्या घरामध्ये होती तर मी ती पण ठेवलेली आहे. इथे महालक्ष्मी आईचा सिक्का माझ्याकडे होता, तो सुद्धा मी पूजलेला आहे, हळद कुंकू वाहिलं आहे आणि फुलं ठेवलेली आहे. इथे धूप लावलेला आहे, अगरबत्तीसुद्धा लावलेली आहे, जेणेकरून घरामध्ये पूर्ण सुगंध पसरावा आणि एकंदरीत वातावरण खूप सुंदर व्हावं आणि देवी आईला ही काय पूजा केलेली आहे ती आवडावी, तिला प्रसन्न वाटावं, घरातलं वातावरण प्रसन्न व्हावं, ह्याच्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. रांगोळीसुद्धा घातलेली आहे बघा, काही साच्याने घातली आणि काही मी हातानेच घातलेली आहे रांगोळी. फुलं वगैरे ठेवली आहेत. देवी आईला जे आवडतं ते सगळं मी मांडलेलं आहे. पूजा जशी मांडावी तशी मांडली मी माझ्या पद्धतीनेच ही पूजा दरवर्षी मांडते. आणि इथे श्री महालक्ष्मीसुद्धा लिहिलं आहे साच्याने. इथे दिवा लावला आहे, हा दिवा आपण घेतलेला, म्हणजे मी शॉपिंग केलेली त्याच्यामध्ये दाखवला आहे. आणि ही बघा महालक्ष्मी खरंच इतकी सुंदर वाटत होती ना, खूपच गोड आणि सुरेख दिसत होती. तिला गजरे वगैरे सुद्धा घातलेले आणि हे डेकोरेशन केलेलं. तर या पद्धतीने माझी पूर्ण पूजा झालेली आहे. दरवेळेला मी पानं वगैरे, झाडाची पानं म्हणजे आंब्याची किंवा 5 झाडांची 5 पानं किंवा आंब्याची पानं असं वापरून मी दरवेळेला महालक्ष्मीचं रूप तयार करायची आणि त्यालाच म्हणजे कलशालाच मी सजवायची, हार वगैरे घालून, दागिने घालून, नथ वगैरे लावायची, कानातले घालायची, जे आपला श्रीफळ असतं त्याला. पण ह्या वेळेला मी मुखवटा घेतलेला आहे आणि मग तोच मी लावलेला आहे श्रीफळाला आणि या पद्धतीने पूजा केलेली आहे बघा. जर तुम्हाला आंब्याची पानं किंवा कोणत्याही झाडाची पानं नाही सापडली किंवा नाही भेटत नसली तर तुम्ही विड्याच्या पानाने सुद्धा कलश सजवू शकता. तर या पद्धतीने आता पूजा झालेली आहे माझी. नैवेद्य मी संध्याकाळी दाखवणार आहे. जेव्हा दिवाबत्तीचा टाईम असतो, महालक्ष्मी आपल्या घरी येते, तेव्हा मी नैवेद्य दाखवणार आणि पुस्तक वाचणार आहे. तर हा दिवा बघा मी दाखवलेला, तर इथे भरपूर असं तेल टाकलेलं आहे मी दिव्यामध्ये, कारण आपल्याला अखंड दिवा ठेवायचा आहे आणि पंखा चालू आहे त्याच्यामुळे मी झाकण ठेवलं आहे. तर हे मला खूप बरं पडलं की पंखा लावू शकते आणि दिवाही शांत होणार नाही. आणि माझी पूजा आवडली असेल महालक्ष्मीची तर एक लाईक करा.